नमस्कार, Swami vastralay ह्या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. कालच आपण गाऊन ब्लाऊज सॉरी ब्लाऊजच्या क्लासला आपण कालपासून सुरुवात केली आहे. एकवीस दिवसांचा कोर्स आहे, त्यामध्ये गाऊन ब्लाऊजचं सगळं बेसिक स्टिचिंग जे आहे ते आपण शिकवणार आहोत. काल मी फक्त सामान काय काय घ्या ते सांगितलंय. त्यामध्ये एका ताईंची कमेंट होती, जुन्या साड्यांचा वापर केला तर चालेल का? तर तुम्हाला सांगते, जुन्या साड्या वापरायला काही हरकत नाही, पण असं कडक असणारं कापड आहे ना ते घ्या. एक कापड असतं बघा, आता दाखवायला येईल का एखाद्या गिऱ्हाईकाचं, बरं जाऊन देत. एक कापड अस, एक मिनिट दाखवते तुम्हाला. हे असं काही कापड आहे ना अशा साड्यांचं, म्हणजे ज्या साड्यांना असं काही काही साड्या अशा असतात ज्याला काही शेपच येत नाही, अशा अशा साड्या शिकता अशा साड्या ज्या असतील त्या शिकताना घेऊ नका. जास्त सुळसुळीत शक्यतो घेऊ नका. आपली अशा साड्या ज्या असतील अशा, आता ही साडी कस्टमरची बघा, अशा साड्या असतील जुन्या काठापदराच्या किंवा ज्याला असा फार अस्तर लावलं की असं प्लेन येईल अस्तर जोडताना, अशा साड्या घ्या. आणि तुम्ही जर साडी घेतली तर तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला अस्तर लावून शिवायला लागणार. पण माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही कापडावर खर्च करा, तुम्ही ते ब्लाऊज घाला, एन्जॉय करा. आणि ठीक आहे, जर वेगळ्या मापाचं आहे ट्राय करायचंय तर वापरा, पण साडीचं कापड असं घ्या शिकताना की तुम्ही मोटिवेट व्हाल. म्हणजे असं हे कसं, ह्याचं टेक्स्चर कसं आहे असं घ्या, म्हणजे जरा जाड असेल तुमची पायपिंग वगैरे छान येईल आणि तुम्हाला तुम्ही एनकरेज होत राहाल. तर आता दाखवते मी आज ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं. आता अंगावरून माप घेणं तर काही शक्य नाहीये, कुणाचं अंगावर माप घेऊन दाखवणार ना, बरेचसे जेंट्स सुद्धा बघत असतात आपलं चॅनल, त्याच्यामुळं मी दोन्हीचा मध्य काढलाय. मी या स्टॅच्यूला एक ब्लाऊज घा अडकवून दाखवलाय. स्टॅच्यूलाच स्टॅच्यूवरनंच मी तुम्हाला खूप छान दाखवणार आहे की ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा ब्लाऊजची मापं घेताना चेस्टची दोन मापं घ्यायची. एक असतोय हा मिडल चेस्ट, हा जिथं मिडल पॉइंट येतो हा इथून इथून एक माप घ्यायचं, इथून म्हणजे मागून टेप. आणि एक येतं अप्पर चेस्ट. अप्पर चेस्ट म्हणजे आपल्या हा काखेतला भाग. माप घेतानाच कस्टमरला विचारायचं की तुम्ही कप्सच्या ब्रा घातल्यात का. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण खूप महत्त्वाच्या असतात.
कप्सच्या ब्रामुळं अडतीस चेस्टचं माप हे बेचाळीस भरतं आणि तुम्ही बेचाळीसची मापं घातली. आता बेचाळीसला मुंढा किती घ्यायचा, सहा. हे मुंढा जर जास्त घेतला पण अडतीसच्या छातीप्रमाणे न घेता जर आपण तो बेचाळीसच्या छातीप्रमाणे घेतला तर काय होतं, इथं इथं असा पोंगा येतो इथं आणि मग टाचून टाचून जीव आपला मेथाकुटीला येतो. त्याच्यामुळं कस्टमरला सरळ विचारायचं किंवा आपण जर स्वतःचंच माप घेतोय, हे माप जे आहे अप्परचं गळ्या इथून काखेतून इथं जे घेतोय आता दाखवते, ते माप बरोबर असतं, आपल्याला पण अंदाज येतो. हे माप आहे ना, हे चेस्टचं माप आहे आणि हे माप इथं वाढीवालं आहे, म्हणजेच इथं कप्सच्या ब्रा आहेत. हे थोडंसं डीपमध्ये सांगते मी तुम्हाला, पण तेवढं करत जावा. आता सगळ्यात आधी घ्यायचं हे हे जे चेस्ट आहे, हे हा मिडल पॉइंट आहे ना बरोबर, या मिडल पॉइंट वरून माप घ्यायचं, टेप असा मागून घालायचा आणि हे माप तुम्ही स्वतःच स्वतः सुद्धा घेऊ शकता बरोबर. ह्या हा जो आहे फुगवटा, हा मिडल पॉइंट असतोय का नाही आपला, त्याच्यावरून कस्टमरच्या बरोबर माप घ्यायचं. कस्टमरला आधी पर्स बिर्स काही आहे का आतमध्ये हे सगळं विचारायचं, नाहीतर ब्लाऊजला प्रॉब्लेम येतो. हे बघा, बरोबर मिडल पॉइंट जो आहे त्याच्यावरून माप घेतलंय मी. मला या स्टॅच्यूवरनं जरासं आवडतं ते, हे माप असं मध्यभागी घ्यायचं, बरोबर मध्यभागी. हे बघा एकतीस, हे बघा दिसते बरोबर एकतीस आलेलं आहे. आणि ब्लाऊजची माप ही टाईटच घ्यायची, हे बघा असं अगदी टाईट घ्यायचं ब्लाऊजचं माप. एकतीसला एकतीसला किंचित कमी आहे, एकतीसचं फिटिंग केलं तरीही चालेल. हे झालं. आता वरचं आहे अप्पर. अप्पर म्हणजेच वरचा, काखेतनं घ्यायचं माप, काखेतनं बरोबर काखेतनं माप घ्यायचं गळ्याच्या इथपर्यंत. कारण आपण फिटिंगच्या ज्या टिपा टाकतो त्या टाकताना आपण कुठून टाकतो, इथून टाकतो ना, ह्या पॉइंटवरून. दुसऱ्या ब्लाऊजवरून दाखवते. हे बघा, आपण फिटिंगची टीप घेताना तुम्ही कुठून घेता, इथून घेता ना गळ्यावरून. त्यामुळं जे काही अंगावरचं माप आहे ते सुद्धा टेप बरोबर काखेतून काढून घ्यायचा, मागून टेप पुढं येणार. आणि हे काखेतून हा जो गळा आहे इथं, याला म्हणतात अप्पर मेजरमेंट. ब्लाऊजचं याला काय म्हणतात, अप्पर मेजरमेंट. हे सुद्धा आलंय आपलं बरोबर तीस. हम्म आणि इथं किती आलंय, इथं सुद्धा आलंय तीस, म्हणजे सव्वा तीसच्या आसपास आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय करायचं, ब्लाऊजची उंची ही कस्टमरची मागून घ्यायची. ऐकायला येतंय? ब्लाऊजची उंची कस्टमरची मागून घ्यायची. हा मी असा जरा ऍडजस्ट करून ब्लाऊज लावलाय स्टॅच्यूला लावताना. बरोबर शोल्डर कस्टमरचं कुठं आहे ते बघायचं. कस्टमरचं शोल्डर जिथं आहे तिथं टेप लावायचा आणि ब्लाऊजला असा ताण द्यायचा. त्यांच्या अंगातल्या ब्लाऊजला आपण हातानं ताण द्यायचा. ताण दिल्यावर उंची घ्यायची चौदा. अजून ड्रेस घातलेल्या कस्टमर आहेत अशांची उंची कशी घ्यायची, तर साधारण ब्रापट्टी इथं येते, ब्रापट्टी येते त्याच्या खाली, किंवा एक मी ते पुढं सांगते तुम्हाला, आता मी फक्त अंगावरून उंची कशी घ्यायची ते सांगते. आता हा अखंड ड्रेस आहे, अशा वेळेस कस्टमरची उंची ही ब्रापट्टी इथं येणार बघा, इथं येणार कस्टमरची ब्रापट्टी ही अकरा इंचावरती येते. कस्टमरच्या हाईटनुसार माप घ्यायला लागतं. साधारणपणे जर छाती तीस असेल तर साडेबारा, त्यांना विचारायचं उंची पाहिजे का जास्त, साडेबारा किंवा तेरा, त्याच्या पुढं साडेतेरा चौदा. छाती जर खूपच जास्त असेल तर पंधरा साडेपंधरा अशी मापं लागतात. पण अंगावरून माप कसं घ्यायचं, तर ड्रेस जरी असेल तरी आपला जो आता सम हा चेस्टचा भाग आहे बघा इथं, हा चेस्टचा भाग आहे, चेस्ट कुठं संपतीये इथं बघा, आता इथं चेस्ट, हा चेस्ट जी आहे ही इथं संपतीये. याच्या खाली आता माप किती आहे दाखवते तुम्हाला. या चेस्टच्या खाली दोन इंच आहे, हम्म? म्हणजेच जर ड्रेस त्या स्त्रीनं घातलेला असेल तर चेस्टच्या खाली म्हणजे तिचा जो हा फुगीर भाग आहे इथं, हा जो पॉइंट येतोय इथं, इथून खाली अडीच इंच तरी ब्लाऊजची उंची घ्यायची ड्रेस घातला असेल तर. जसं जसं तुम्हाला प्रॅक्टिस होत जाईल तसा तसा तुम्हाला अंदाज येत जाईल. आता पुढचं माप येतं मागचा गळा. मागचा गळा करताना कस्टमरला खालची पट्टी किती इंचाची पाहिजे हे दाखवायचं. त्यांना विचारायचं, ताई पट्टी एवढी ठेवू का, एवढी पट्टी ठेवू का, म्हणजे बोटानं असं दाखवायचं, ताई एवढी पट्टी ठेवू का. त्या म्हणतील थोडी वाढवा पाच इंच, एवढी ठेवू का. हे एक एक मोजमाप आहे. हां, ड्रेस घातल्यावर हे एक मोजमाप घ्यायचं. जर आपण उंची चौदा घेतली आहे आणि त्या जर म्हटल्या चार इंचाची पट्टी ठेवा तर चौदा वजा चार करायचं, म्हणजेच मागचा गळा येणार दहा इंच.
हे एक ऑप्शन आहे आपल्याकडं. आणि दुसरं ऑप्शन त्याच्यासाठी आधी उंची फिक्स केली पाहिजे. आणि उंची फिक्स करण्यासाठी साधारण पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून अजून सांगेन, पण आत्ता सांगते. हा जो जो छातीचा भाग आहे त्याच्या खाली कमीत कमी अडीच ते तीन इंच, अडीच इंच तरी पाहिजेच, अडीच ते तीन इंच त्याच्या खाली माप हे यायलाच पाहिजे. त्याच्यासाठी माप हे असं घ्यायचं. ड्रेस घातलेल्या बायकांना असं माप घ्यायला लागणार. हे साडी नेसून आलं तर त्या बाईच्या ब्लाऊजला ताण देऊन माप आहे, पण एखादी बाई ड्रेस घालून आली तर बरोबर शोल्डरला टेप लावायचा. बरोबर बघा मी इथं शोल्डरला टेप लावलाय. शोल्डरला टेप लावून ताण दिला, ताण दिला की पूर्ण तिचा जो छातीचा भाग आहे तो बारा इंच आहे, बरोबर बारा मध्ये तिची छाती कव्हर होतीये. मग आपल्याला खाली दोन इंच तरी घ्यायचंच, ड्रेस घातल्यावरच आहे हे. हं, चला मागच्या गळ्याचं सांगितलं. आता मागचा गळा कसा घ्यायचा, शोल्डरला टेप लावायचा. एक पद्धत ही आहे की खालची पट्टी किती ठेवायची आणि दुसरी दोन्ही माप दोन्ही पद्धतीनं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग असं जुळवून आणायचं दोन्ही. मागचा गळा आता त्या बाईला असं विचारायचं अंगावरती एवढा घेऊ का, त्या म्हणतील वाढवा. मग त्यांची ब्राची पट्टी कुठं आली आहे हे बघायचं. ब्राची पट्टी ही थोडीशी खाली घेऊ शकतो ओढून, डीप गळा ज्यांना पाहिजे असेल त्यांना साडे अकरा पर्यंत सुद्धा गळे बायका सांगतात, पण त्याच्या आधी ती पट्टी जी आहे ती कप्स लावले तर तुम्ही कितीही ब्रॉड गळा घेऊ शकता. पण ज्या अगदी साध्या बायका असतात त्यांना जास्त डीप गळे घेऊन चालत नाही, त्यांना आपण आधीच सांगायचं ताई ह्या ह्या इंचावरती तुमची पट्टी येते, ती तुम्ही एक इंच खाली ओढून घेऊ शकाल मागच्या साईडनं. हे सगळं कस्टमरला क्लिअर करायचं. शोल्डरला टेप लावून हा गळा किती आहे, चार आहे, म्हणजे त्या कस्टमरचा जो काहीही असेल आठ आहे गळा, ह्याच्यापेक्षा वाढवू का कमी करू हे विचारायचं. वाढवा म्हटलं वाढवायचं, कमी करा म्हटलं कमी करायचं. ब्रॉडनेस किती घेऊ कस्टमरला विचारायचं. मापाच्या अंगावरच्या बांध्यावरती खूप गोष्टी डिपेंडंट असतात. आता तुम्ही माझा जर बांधा बघाल तर माझे हे खांदे तुम्हाला बघून पण कळत असेल, उतारे, इथून उतारे. मला गळा रुंदी ब्रॉड घेऊन अजिबात चालत नाही, मला डीप गळा घेऊनही अजिबात चालत नाही, कारण तुम्हाला बघूनच अंदाज येईल इथं एक प्रकारचा उतार आहे. हा काही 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 काहींचे खांदे असे असतात बघा, बरोबर असे स्ट्रेट, अशा बायकांना ब्रॉड गळे चालतात. पण तुम्हाला जरा जरी दिसलं उतारे तर तुम्ही गळा कधीच डीप त्यांना सांगून टाका, डीप नका करू ताई, तुमच्याकडे तक्रार येऊ शकते. आता पुढ कमर घेणं, कमर घेर आपण आता उंची घेतली, चौदा इंच उंची घेतली तर तिथूनच घ्यायचं. तुम्ही वाटल्यास तर नवीन आहे, तुम्ही अंदाजानं इथं चौदा कुठे येतंय बघायचं आणि चौदा इंचावरतीच बरोबर टेप लावायचा आणि कमर घेर असा मोजायचा. कमर घेर मोजताना असं जरासं टाईटच घ्यायचा. ब्लाऊज आपण खूप टाईट घालतो त्यामुळं असा ढगळा जर धरला तर असा ब्लाऊज उचलला जाणार, प्रॉब्लेम काही येणार नाही. तुम्हाला नंतर एखादी टीप मारून द्यायला लागणार. ब्लाऊजचं कायम टाईट माप धरायचं, टाईट. याचं आता भरतंय बघा साडे बावीस या स्टॅच्यूचं. बाकीची माप ब्लाऊजवरनं पण आपण घेऊ शकतो, तरीही दाखवते. गळा रुंदी, गळा रुंदी ही याचा मी वेगळा व्हिडिओ खास बनवणार आहे. फक्त मी तुम्हाला आता थोडक्यात सांगितलं, खांद्याला जर असा उतार बघूनच कळलं पाहिजे की उतार आहे, इथं थोडासा उतार आहे, हा उतार आहे. गळा ब्रॉड घ्यायचा नाही, गळा कमी, जितकं कमी घाल तितका तो ब्लाऊज छान दिसेल. खांदे असे आहेत, कुठं उतार नाही, असे आहेत खांदे, ब्रॉड आहेत म्हणजे अशांना गळा रुंदी तुम्ही वाढवू शकता. गळा रुंदीची खास वेगळी व्हिडिओ येईल, स्टेप बाय स्टेप आपण चाललेलो आहोत. शोल्डर पासून बाही लांबी बरोबर अंगावरच्या मापाचाच फक्त सांगते. जिथं कुठं शोल्डर आहे, आता बघा इथं शोल्डर आहे, जिथं कुठं शोल्डर आहे तिथून कस्टमरला विचारायचं बाही लांबी किती घेऊ, सहा, सहा घेऊ का, हा सहा घ्या. ड्रेस जर असेल तर त्या कस्टमरला ड्रेस असा वर असा करायला लावायचा आठवणीनं, असा करून सहा कुठं कसं दिसतंय, परत बायका काळं दिसतंय गोरं दिसतंय असं करत बसतात, त्यामुळं ते बघायचं. आणि जिथं कुठंही बाही लांबी घ्याल तिथलाच दंडघेर टाईट धरायचा. आता ते काही याच्यावर मला दाखवायला येणार नाही. असा असा घालायचा, जिथं कुठंही बाही येईल तिथं टेप असा घालायचा, असा टेप घालायचा आणि तो दंडघेर घ्यायचा. हल्ली थ्री फोर्थ बाह्यांची फॅशन आहे. थ्री फोर्थ बाह्यांची बाह्या करताना सुद्धा बऱ्याचशा बायका आधी कोपरापर्यंत करायला लावतात. मग कस्टमरचं जर ड्रेस आहे तर असा असा वर करून त्यांना बघायला लावायचं की तुम्हाला हात फोल्ड करता येतोय का इझिली, सांगणार इथपर्यंत आणि मग हात फोल्ड करायला येत नाही, हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं कस्टमरला कस्टमरला जो काही त्यांनी अंगात ड्रेस घातलाय ना त्यालाच सांगायचं असं करा, असं करून बघा तुम्हाला हात असा करता येतोय का, हा मग ठीक आहे. मग पुढं तुम्ही जिथून शोल्डर आहे, ड्रेस आहे ना, तर ड्रेसचं शोल्डर हे थोडंसं इथं असतं, आपल्याला घेताना इथून घ्यायचंय. आपला हा जो खांदा आहे का नाही, हा खांदा इथून बघा, हा खांदा आहे, हा खांदा आहे आणि हाताची सुरुवात इथून झाली. ह्या एक पॉइंट असतो इथं आपलं ना, असं हाड लागतं बघा असं, ह्या पॉइंट पासून इथं बरोबर आपलं ब्लाऊजचं शोल्डर येतं. मला वाटतंय बघा आता तुम्हाला दिसेल इथून इथं येणार ना ब्लाऊजचं शोल्डर, इथं इथूनच माप घ्यायचं. तुमच्या लक्षात येत असेल असं मला वाटतंय आणि हळूहळू हळू तुम्हाला समजतही जाईल. आता कोपराच्या थोडंसं वरच घ्यायचं, थोडंसं किंचित वर घ्यायचं, म्हणजे हात असा केला तरी प्रॉब्लेम येत नाही. ते किती भरतंय साधारण ते घ्यायचं. आणि खाली इथपर्यंत कधीच ब्लाऊज घ्यायचा नाही, इथपर्यंत घेतला तर प्रॉब्लेम येतो, हात फोल्ड करता येत नाही, कस्टमर परत वैतागतं. आणि आता इथं दंडघेर, जेवढी केवढी बाही लांबी घेतलेली आहे तेवढाच टाईट, किंचित लूज, अगदी टाईट नाही धरायचा, किंचित, म्हणजे जर दहा भरला ना तर सव्वा दहा थोडासा हेच धरायचा किंचित, वाटल्यास तर टीप मारून द्यायची. हा असा दंडघेर. पुढचा गळा शोल्डर वरती टेप लावून पुढचा गळा, ब्लाऊजचा पुढचा गळा, ज्यांची छाती खाली आली आहे त्यांना साडेपाच, पाच साडेपाचच घ्यायचा. ज्यांचं म्हणजे ज्यांचे ज्यांचे हाईट आहे, इथला एक इथला एक भाग असतो बघा, इथं असा एक हे दिसतं कधी काही काही बायकांचं ना, इथं एक असा उ हे असतं असं थोडंसं, मग अशा बायकांना गळा डीप घ्यायला लागतो, म्हणजे इथं भरीव, आणि काही काहींचं इथूनच हा पार्ट दिसायला सुरुवात होतो. हा इथं इथं काही काहींचं जाड असतं असं, त्यांना गळे मोठे घ्यायला लागतात. म्हणजे ह्या अशा खूप बारीक सारीक गोष्टी आहेत. आपण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं मी सगळं सांगेन. आज अंगावरून साधारण माप कसं घ्यायचं ते सांगितलंय. पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं हे सांगेन. माझी प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा. खूप तळमळीनं मी शिकवण्याचा प्रयत्न करते, तरीही काहीही अडलं तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, शक्यतो फोन करू नका. चला आज इथंच थांबते. इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.